Mumbai APMC मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी येत आहे. आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असलेल्या मुंबई APMC मार्केटमधून प्रामाणिकपणे व्यापार करणारे व्यापारी, शेतकरी, माथाडी कामगारांना हद्दपार करणाऱ्या संचालक मंडळावर आता राज्य सरकारने शासन नियुक्त संचालक पदावर सतीश ताठे यांची नियुक्ती केली आहे. आताच्या संचालक मंडळाच्या अनागोंदी कारभारावर नजर ठेवण्यासाठी शासनातर्फे 5 संचालक नियुक्ती करण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. त्यात पहिल्या टप्प्यात सतीश हरिदास ताटे यांची 26 जुलै रोजी नियुक्ती करण्याचे आदेशपत्र शासनाचे कक्ष अधिकारी शैलेश सुर्वे यांनी पणन संचालक व APMC सचिवांना दिले आहेत. पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली 6 महिन्यापूर्वी एका समितीची स्थापना करण्यात आली होती. मुंबई APMC एकूण 23 जणांची संचालकपदी नियुक्ती असते. सध्या 16 संचालक कार्यरत आहेत. त्यामुळे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांना पहिल्या टप्प्यात सिल्लोड बाजार समितीचे संचालक सतीश हरिदास ताटे यांची शासन नियुक्त संचालक पदावर नियुक्ती करून मुंबई APMC पाठवले आहे. काही दिवसात अजून 4 जणांची नियुक्ती होणार आहे. त्यामुळे मार्केटमध्ये 4 वर्षांपासून रखडलेली विकास कामे मार्गी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मार्केटमध्ये जवळपास 80% व्यापार संपला असून तो शिस्तबद्ध राहिलेला नाही. मार्केटमध्ये अनधिकृत बांधकाम करून गाळ्यावर अवैधपणे शेतमालाची विक्री व वास्तव करण्यासाठी जागा देण्यात येत आहे. तसेच भाजीपाला व फळ मार्केट सध्या धर्मशाळा बनले आहे. यामागे मार्केट संचालकांचाच मोठा आशीर्वाद आहे. कोट्यवधी रुपयांची उलाढाल होणाऱ्या मुंबई APMC मार्केटमध्ये शासन नियुक्त संचालक नेमणूक करून मार्केटला राष्ट्रीय दर्जाचे बनवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. Bureau report, APMC news.